त्याच्या अगोदर महाविकास आघाडीची जी प्रेस झाली ती आता आम्ही आता पाहिली. कुस्ती कोणती असू दे, मॅटवरची असू दे नाहीतरी मातीवरची असू दे, कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे. जय पराजय हे कुठल्याही धंद्यात होत असतात, कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात, पण पराजयाचं खापर हे EVM मशीनवर फोडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाबायची, हे धोरण आता विक्रमदादा सावंत यांनी सोडायला पाहिजे. त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपण का पडलो, आपल्यापासून लोक दुरावले का, का गेलो, पुढच्या 5 वर्षाची तयारी त्यांनी केली पाहिजे. येणाऱ्या निवडणूक, आता मी ते खेळाडू वृत्तीने बोलतोय, राजकारण हा आणि कुठलाही पण खेळाडू वृत्तीने घ्यायचा असतो, जय पराजय होत असतात, जात असतात. मगाशी ती प्रेस बघितली, त्या प्रेसमध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विजय आणि त्यांचा पराजय त्यांनी पचवलेला नाही असं मला दिसतंय. माझं त्यांचा एक मित्र म्हणून माझा त्यांना एक सल्ला आहे किंवा माझा एक त्यांना आगाऊ सल्ला म्हणतील, पण माझे तुमच्या करवी सांगतो, हा काही EVM machine manage करून घेतलेला विजय नाही. हा विजय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतदान केलं. जातीपातीची बरीच शुक्लकाष्ट उभा केली, हा मराठा धनगर लिंगायत अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही तसा जातीपात दिसून आला नाही. आता इथं आमचे विपुल भाई आलेले आहेत, असे सरकार आहेत आमचे. वाळेखिंडीसारखे मराठाच्या बहुल असलेलं गाव आहे, किंवा माझा मतदारसंघ हा बनाळी मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे, तरी सुद्धा आम्ही तिथे बऱ्यापैकी फाईट दिल्या, बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांचे मतं मराठा समाज झाले, लिंगायत समाजाचे मतं आले, त्यामुळे EVM management मतं आलेली नाही. ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार आमचे गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाकडे बघून आलेली मतं आहेत आणि त्या मताचा अनादर करणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो. EVMचा अपमान किंवा EVMला नाव ठेवून तुम्ही तुमचं जे कर्तृत्व शून्यता तुम्ही झाकताय ते झाकू नका. आता याच्यापुढे माझा तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला आहे की तुम्ही हा पराजय मान्य करा आणि पुढच्या तुम्ही लढा, आम्हाला पण मजा येईल. नाहीतर पुन्हा कसं विरोधक जर म्हणजे असा काय तर ढकलून मोकळा झाला तरी मग आम्हाला लढायला मजा येणार नाही. आमची विरोधक देखील स्ट्रॉंग असावा अशी आमची इच्छा. आता दुर्दैवाने त्यांचं ते विधान परिषद विधानसभेमधलं विरोधी पक्ष नेतेपद पण त्यांना पण मिळत नाही, हे ते आणखी तर जास्त मोठं दुर्दैव आहे. पण तिथं जतमध्ये तरी किमान आम्हाला चांगला विरोधक असावा अशी आमची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माननीय विक्रमदादा सावंत यांनी करावी. त्याला गेल्या 5 वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी चांगली कामं करावी ही आम्ही पूर्वीपासून अपेक्षा करत होतो. त्या अपेक्षा होती, पण त्यांनी जरा थोडंसं त्या कमी पडल्यामुळे त्यांचा पराजय झाला. तर त्यांचा पराजय त्यांनी आता फार मनावर लावून घेऊ नये. आज आमच्या नेत्यांनी सांगितलेलं, आमदार साहेब पडळकर साहेबांनी म्हटले की माझा शत्रू कुणी नाही, माणूस म्हणून शत्रू नाही. इथली गरिबी, भ्रष्टाचार किंवा इथला जे कोयता किंवा जे पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते दुश्मन आहे आपलं, ते शत्रू आहे. मग आमचा नेता कुणाला शत्रू मानत नाही, तर तुम्ही कुणाला शत्रुत्व न मानता खिलाडू वृत्तीने आपण काम करूया. तुमचे काही सूचना असतील तर तुम्ही मांडत जावा. आणि आमच्या आता नेतृत्व आमच्याकडे आहे किंवा सत्ता आता आमची महायुतीची सत्ता आहे, तर सत्तेच्या माध्यमातून आपण जत तालुक्याचा विकास करूया, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. आता इथून पुढे संघर्षाचा कुठला मुद्दा न करता, संघर्षाचा अध्याय न करता विकासाचा अध्याय आपण घ्यावा, अशी विनंती मी महायुतीच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्यांना सगळ्यांना करतो.